नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील सिन्नरफाटा परिसरातील शेतकरी संकुल येथील हॉटेल महाराष्ट्र माझा येथे 30 ऑक्टोबर रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करणारा प्रकाश विष्णू बच्छाव, वय 52, यास मोटरसायकलवर येऊन तिघांनी मारहाण, शिवीगाळ करत तसेच मोठ्या स्क्रू ड्रायव्हरने त्याच्या डोक्यात गंभीर स्वरूपाची जखम करत त्याच्या खिशातील 1600 रुपये बळजबरीने हिसकावून तिथून फरार झाले. याबाबत सिक्युरिटी गार्ड प्रकाश बच्छाव यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्या अनुषंगाने नाशिक रोड गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार तपास करीत असताना दुसऱ्या दिवशी 31 ऑक्टोबर रोजी परिसरात पेट्रोलिंग करत असताना नाशिक रोड परिसरात एक मोटरसायकल तीनवर तीन जण दिसून आले. तसेच त्यांच्या कपड्यांवर रक्ताचे डाग दिसून आले. तात्काळ गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी तिथून मोटरसायकलवरून पळ काढला असता तब्बल तिथून 1 किलोमीटरवर त्यांचा पाठलाग करत त्या तिघांना च्या मुसक्या आवळल्या आणि दिवाळीचा बाकी असलेला फराळ त्यांना दिला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांचा म्होरक्या युवराज सुनील साळुंखे, वय 21, राहणार मखमलाबाद, नाशिक, तसेच दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 90,000 रुपये किमतीची मोटरसायकल, 1600 रुपये रोख, 500 रुपयाचा स्क्रूड्रायव्हर असा 92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच नाशिक ग्रामीणच्या वावी सिन्नर पोलीस ठाण्यात त्यांनी घरफोडी आणि चोरीचे त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बडे साहाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे, पोलीस उपनिरीक्षक किरण काकडे, पोलीस हवालदार विशाल पाटील, अरुण गाडेकर, श्री बोडके, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे, नानासाहेब पानसरे, विशाल कुंवर, अजय देशमुख, नितीन भामरे, श्री चौधरी आदींनी केली.
दिनांक 30/10/2025 रोजी सकाळी पहाटे 5 वाजता सिन्नर फाटा या ठिकाणी महाराष्ट्र माझा नावाचं हॉटेल आहे, त्या ठिकाणी काम करणारा जो सिक्युरिटी गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव, सदरीचं हा त्याचं कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी तीन अनोळखी इसमांनी येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोठ्या स्क्रू ड्रायव्हरनी त्याला मारहाण करून 1600 रुपये रोख रक्कम अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी IP B sorry गुन्हा नंबर 555/25 प्रमाणे BNSचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा तपास हा पोलीस पोलीस उपनिरीक्षक काकडे साहेब हे स्वतः करत होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2चे किशोर काळे सर यांच्या मार्गदर्शन यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आणण्याचे सक्त आदेश दिले होते. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्या गुन्ह्याचा तपास करत होते. समांतर तपास करत असताना त्यांना रात्रपाळी गस्त करत असताना तीन अनोळखी इसम दिनांक 31/10/2025 रोजी मिळून मिळून आले. त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडवडीचे उत्तर दिले, परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले. म्हणून सदर अंमलदार यांचा सदर इसमांच्या विरोधात संशय जास्त बळकावला. त्या बळकवल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत असताना सदर इसम हे पळून गेले. त्यावेळेस त्यांचा सलग 1 ते 1.5 किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की नाशिक रोड पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक CR number 555/25 या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह त्यांनी केलेला दिसून आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे 92,000 रुपयेचा किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती ती हस्तगत करण्यात आलेला आहे. जखमी करण्यासाठी वापरण्यात आलेले स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आले आणि जबरीने चोरून नेलेले जे 1600 रुपये होते ते हस्तगत करण्यात आलेले आहे. सदर आरोपीचा अभिलेख तपासला असता तर असं निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत. जसं की वावी पोलीस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चोरीचा, तसंच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरफोडीचा गुन्हा दाखल आहे. सदरची जी संपूर्ण कारवाई आहे तर माननीय पोलीस आयुक्त परिमंडळ माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, श्री बडेसाहेब नायकवडे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.